नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? निश्चितच छान असणार. बघा, आता सर्वजण आपण स्वातंत्र्य दिनाच्या तयारीत असणार. निश्चितच प्रत्येक शाळेत स्वातंत्र्य दिनाची तयारी चालू आहे. परंतु या तयारीत देखील आपली जी तासिका आहे या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी निलेश नंदकुमार जोशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आज आपण बघा, यापूर्वीच्या तासिकेमध्ये देखील आपण विविध विषयांचा अभ्यास केला. त्या पद्धतीनं आज आपण आपला जो इयत्ता आहे, इयत्ता आठवीचा, त्यामध्ये मराठीची तासिका आपण बघणार आहोत. या तासिकेमध्ये आपण मराठी विषयामध्ये व्याकरणाला देखील महत्त्व आहे. ज्या पद्धतीने एखादं घर बांधकामाच्या वेळेस ज्या ज्या पद्धतीने पायाची आवश्यकता असते, त्या पद्धतीनं या मराठी विषयाचा पाया म्हणलं तर व्याकरण. आणि व्याकरणाशिवाय तरुणोपाय नाही. कोणताही भाषा विषय म्हटला की त्यामध्ये व्याकरणाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे या व्याकरण या घटकामध्ये आपण आज विभक्ती हा घटक पाहणार आहोत. तर या विभक्ती या घटकाची माहिती घेण्याच्या अगोदर विद्यार्थ्यांनो बघा, कोणतीही गोष्ट आता विभक्ती, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की विभक्ती म्हणजे काय? आता शब्दशः जर अर्थ घेतला तर या विभक्तीचा अर्थ होतो वेगळा करणे, वेगळे करणे. विभक्त म्हणजे काय? वेगळे करणे. परंतु या व्याकरणाच्या दृष्टीनं विभक्ती हा सर्वात मोठा महत्त्वाचा असा घटक आहे. आता या विभक्तीला सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला वाक्य म्हणजे काय, शब्द म्हणजे काय याची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. आता कोणतंही वाक्य हे केव्हा आपण म्हणू शकतो एखाद्या वाक्याला की अर्थपूर्ण अशा शब्द समुच्चयाला आपण वाक्य असे म्हणतो, तेव्हाच ते वाक्य अर्थपूर्ण होतो. आणि या वाक्यामध्ये आता वाक्यामध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे, शब्दांच्या जाती आपण मागील तासिकेमध्ये देखील बघितलेले आहेत. आणि या शब्दांच्या जाती या आठ आहेत. त्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा या शब्दांच्या आठ जाती आहेत बघा. आणि या शब्दांच्या आठ जातीतून आपल्याला महत्वाच्या प्रत्येक ही शब्दांची जात, ज्याला इंग्रजीमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच देखील म्हणतात, त्याच पद्धतीने या सर्व ज्या शब्दांच्या जाती आहे यांचा जो अभ्यास आहे हा आपल्या व्याकरणाच्या घटकामध्ये होतो. आणि यातील असलेला नाम आणि सर्वनाम आणि नाम आणि सर्वनाम यांचा जो संबंध आहे, एखादं वाक्य उदाहरणार्थ आपण जर असं वाक्य जर घेतलं आपण, राम आंबा खातो असं म्हटलं तर वाक्य पूर्ण होईल, अर्थपूर्ण होईल. राम आंबा खातो, राम आंबा खातो हे अर्थपूर्ण वाक्य होईल. परंतु राम खातो असं म्हटल्यानं वाक्य अर्थ पूर्ण होणार नाही. म्हणजे कोणतंही वाक्य पूर्ण होण्यासाठी अर्थपूर्ण असणं आवश्यक आहे आणि या अर्थपूर्ण करण्यासाठी या विभक्ती या विभक्तीचा जे प्रत्यय आहेत ते सुद्धा महत्वाचे आहेत. त्याविषयीची आपण माहिती आपण आता व्हाईट बोर्डच्या सहाय्याने देखील पाहणार आहोत. चला तर मग आपण आता व्हाईट बोर्डकडे जाणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, आजचा जो आपला घटक आहे तो आहे आपला विभक्ती आणि या विभक्तीमध्ये आपण विभक्तीची व्याख्या देखील आपण बघणार आहोत. व्याकरणामध्ये विभक्तीला महत्व आहे हे आपण बघितलेलं आहे. आपल्या अगोदरच्या ज्या पाठामध्ये आपण विविध असे पाठ्यघटक बघितलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला विभक्ती हा जो घटक आहे तो सगळ्यात महत्वाचा असा घटक आहे. त्याआधी या व्याख्येच्या आधी आपण वाक्य म्हणजे काय हे अगोदर बघणार आहोत. तर विभक्तीमध्ये विभक्तीचा अभ्यास करण्याच्या आधी वाक्य म्हणजे काय, तर अर्थपूर्ण अशा शब्दसमुच्चयाला वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण रामाने रामने आंबा खाल्ला, रामने आंबा खाल्ला असं जर वाक्य लिहिलं आपण, बघा मी इथं वाक्य लिहिणार आहे, रामने आंबा खाल्ला, रामने आंबा खाल्ला. यामध्ये जर आपण बघितलं की यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद आहे. या पूर्वीच्या तासिकेमध्ये देखील आपण बघितलं की वाक्यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद हे महत्वाचे असतात. त्याप्रमाणे यामध्ये रामने आंबा खाल्ला यामध्ये कर्ता जो आहे तो राम आहे. क्रिया करणारा जो असतो तो कर्ता असतो. ज्याच्यावर क्रिया झालेली आहे ते कर्म असते आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण क्रियापद असे म्हणतो. आता या वाक्यामध्ये रामने आंबा खाल्ला, आता हे वाक्य आपण राम आंबा खातो असंही म्हणू शकलो असतो, परंतु त्या या शब्दामध्ये रामने आंबा खाल्ला. आता यामध्ये आपल्याला जो व्याकरणातला सगळ्यात महत्वाचा घटक आहे यामध्ये एक एक महत्वाची अशी संकल्पना आहे, ती आहे उपसर्ग आणि प्रत्यय. आता प्रथम आपण उपसर्ग म्हणजे काय आणि प्रत्यय म्हणजे काय हे देखील आपल्याला विभक्ती समजून घेण्याच्या अगोदर समजून घेणं आवश्यक आहे. आता उपसर्ग कशाला म्हणायचं मुलांनो, तर बघा आता उदाहरणार्थ त्या अगोदर बघा रामने याच्यामध्ये शेवटी येणारं जे अक्षर आहे म्हणजे राम आहे हा कर्ता आहे आणि ने हे काय आहे, प्रत्यय आहे. म्हणजे वाक्य जो शब्द असतो शब्दाला जोडून येणारं जे शेवटी जे अक्षर असतं, शब्द असतो त्याला काय म्हणतो आपण, प्रत्यय असे म्हणतो. जे ने हे काय आहे, प्रत्यय आहे. आणि त्याच्या अगोदर समजा आता उदाहरणार्थ जबाबदार असा जर शब्द घेतला आपण, जबाबदार हा शब्द घेतलाय, उदाहरणार्थ आपण बघू की जबाबदार म्हणजे ज्याच्यावर जबाबदारी आहे, हा शब्द आहे आणि या शब्दामध्ये जबाबदार हा साधा शब्द झाला, परंतु त्याच्या अगोदर आपण जर बे हा शब्द लावला तर हे काय होईल? उपसर्ग होईल. म्हणजे उदाहरणार्थ बेजबाबदार. बघा, याच्या अगोदर आपण कोणता शब्द लावलाय? बेजबाबदार. म्हणजे बघा, उदाहरणार्थ यामध्ये बेजबाबदार म्हणजे बे हे काय आहे? उपसर्ग आहे. म्हणजे वाक शब्दाच्या अगोदर येणाऱ्या जो अक्षर असतंय त्याला काय म्हणतो आपण? त्याला उपसर्ग असे म्हणतो. आणि शब्दाच्या शेवटी नंतर लगेच येणारं जे हे असतंय, शब्द असतो, अक्षर असतंय, त्याला काय म्हणतो आपण? प्रत्यय असे म्हणतो. म्हणजे विभक्ती समजून घेण्याच्या अगोदर हे सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्हाला उपसर्ग म्हणजे काय, त्यानंतर प्रत्यय म्हणजे काय, त्यानंतर सामान्य रूप म्हणजे काय, मूळ शब्द म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. बघा, उदाहरणार्थ मुलांनो, रामने असं जर आपण बघितलं, सगळ्यांना निश्चितच समजलं असेल असं मला वाटतं की प्रत्यय आणि उपसर्ग हे जे दोन संकल्पना आहेत आपल्या जर त्या पक्क्या झालेल्या असतील तर आपल्याला पुढे जाता येईल. बघा, सगळ्यात महत्वाचं आपण बघितलं की समोर जर एखादा अक्षर आला असेल, प्रत्यय आलेला असेल तो उपसर्ग झाला आणि शब्दाच्या शेवटी आला तर तो प्रत्यय झाला. म्हणजे ते पण बघितलं आपण. रामने, ने हे काय आहे तर ने हे प्रत्यय आहे आणि बे हे काय आहे तर ते उपसर्ग आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असणार की नेहमी बेच वापरायचं का ने पण वापरायचं? प्रत्येक वेगवेगळी उदाहरणं आपल्याला देता येईल. ही शेवटी तुम्हाला विचारणार आहे प्रत्ययाची उदाहरणं आणि ते तुम्हाला सांगता आली पाहिजे प्रत्यय. आता उदाहरणार्थ इमानदार हा शब्द आहे. इमानदार या शब्दाला जर आपण बे हा शब्द लावला तर बे इमानदार होईल, आहे की नाही? प्रामाणिक, प्रामाणिक हा शब्द झाला, त्याच्या अगोदर जर अ लावला तर हा अप्रामाणिक होईल. म्हणजे काय होईल? अ लावला म्हणजे काय? उपसर्ग. हे लक्षात ठेवा. आणि शेवटी जर लावला तर तो काय झाला? प्रत्यय झाला. उदाहरण उदाहरणार्थ सीतेला, सीतेला म्हटलं की सीता ह्या झाला मूळ शब्द, ला हे झालं प्रत्यय, आणि त्यामुळे हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. त्यानंतर मूळ शब्द म्हणजे काय? आता रामने यामध्ये राम हा शब्द हा मूळ शब्द आहे आणि आता सीता हा मूळ शब्द आहे आणि त्या सीता या शब्दाला सीते असा झालाय, शब्द बदल झालाय आणि तो काय झाला याचा सामान्य रूप झालं असं आपल्याला म्हणता येईल सीतेला. कारण की सीता आणि जेव्हा आपण सीतेला म्हणजे मूळ शब्द आहे सीता आणि सीतेला असा हे फरक लक्षात ठेवा.
त्यानंतर आपण बघणार आहोत, आपण उपसर्ग बघितलाय, प्रत्यय बघितलाय, मूळ शब्द बघितलाय, त्यानंतर आता आपल्याला सामान्य रूप पण बघितलंय. आता आपल्याला बघायचंय विभक्ती म्हणजे काय. विद्यार्थ्यांनो, विभक्ती म्हणजे एकदम सोपं आहे, लक्षात ठेवा. ना व्याकरणाच्या दृष्टीने सांगायचं झालं तर नाम व सर्वनाम, लक्षात द्या. आता नाम म्हणजे काय हे परत सांगायची गरज नाही. नाम म्हणजे एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा वास्तूला दिलेलं जे नाव असतं त्याला काय म्हणतो आपण? नाम असे म्हणतो. आता त्यानंतर सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? सर्वनाम. आता सर्वनामाचे सुद्धा प्रकार आहेत, मुख्य तीन प्रकार आहेत. पुरुषवाचक सर्वनाम, सार्वनामिक विशेष सार्वनामिक सर्वनाम आणि भाववाचक सर्वनाम. आणि त्या पुरुषवाचक मध्ये देखील तीन प्रकार पडतात, तितक्या डीपमध्ये आपण जाणार नाही, परंतु एक लक्ष ठेवा. आता विभक्ती म्हणजे काय, तर नाम व सर्वनाम यांना जोडणाऱ्या यांना जोडणाऱ्या म्हणजे त्यांचा प्रत्येक आपल्या वाक्यामध्ये एक संबंध असतो बघा. नाम व सर्वनाम यांचा वाक्यातील संबंध ज्या विकारांनी दाखवले जातो, लक्ष द्या, विकार काय आहे ते सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. नाम व सर्वनाम यांचा संबंध वाक्यातील ज्या क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी असलेला जो संबंध ज्या विकारांनी विकारी शब्दांनी दाखवला जातो त्याला विभक्ती असे म्हणतात. आता आपल्याला प्रश्न पडला असणार मुलांना निश्चितच, विकार म्हणजे काय? विकार म्हणजे काही आजार वगैरे नाही बरं का. विकार हा शब्द या व्याकरणाच्या दृष्टीने आहे महत्वाचा. विकार म्हणजे बदल. विकार म्हणजे काय? बदल. आता पुन्हा एकदा लक्षात ठेवा, विभक्ती म्हणजे काय? नाम व सर्वनाम, नाम किंवा सर्वनाम असंही म्हणू शकतो आपण. नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी इतर शब्दांशी किंवा क्रियापदाशी असलेला संबंध ज्या विकारी शब्दाने दाखवला जातो त्याला विभक्ती असे म्हणतात. आता उदाहरणार्थ रामने आंबा खाल्ला, हे उदाहरण आपण बघितलं, रामने आंबा खाल्ला. आता यामध्ये राम हा काय आहे? हे नाम आहे आणि राम हे नाम आहे आणि त्याला जोडलेला जो शब्द आहे ने, ने हा काय झाला? विकारी शब्द आहे. विकारी शब्द म्हणजे ज्या, ज्यानं बदल झाला, विकार म्हणजे बदल. रामने आंबा खाल्ला, आपण आपण असं जर म्हटलं राम आंबा खाल्ला असं होईल का? वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का? नाही, निश्चितच नाही. त्यामुळे लक्ष द्या, रामने आंबा खाल्ला या राम हा जो नाम आहे या नामाला जो विकारी शब्द जोडलेला आहे तो म्हणजे ने आहे आणि ने हा जो शब्द आहे त्यालाच व्याकरणाच्या भाषेमध्ये विभक्ती असे म्हणतात. आता पुन्हा आपल्याला प्रश्न पडला असणार की मग ने म्हणजे फक्त विभक्ती आहे का? तर नाही. तर विद्यार्थ्यांनो, बालमित्रांनो, बघा या विभक्तीचे एकूण आठ प्रकार पडतात. किती पडतात? आठ. हे लक्षात ठेवा.
या विभक्तीचे एकूण आठ प्रकार पडतात. आता विभक्ती म्हणजे काय आपल्याला निश्चितच समजली असणार. त्यानंतर आपण या विभक्तीचे प्रकारांकडे येऊ. तर या विभक्तीचे प्रकार हे आठ आहेत. त्यामध्ये प्रथमा विभक्ती, द्वितीय विभक्ती, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी. आपल्याला प्रश्न पडला असणार की आता सप्तमी नंतर अष्टमी म्हणायचं का? तर नाही विद्यार्थ्यांनो, बालमित्रांनो, या सप्तमी नंतर अष्टमी म्हणायचं नाही, तर याच्यानंतर म्हणायचं संबोधन. हा फरक मात्र लक्षात ठेवा. आता आपल्याला निश्चितच मी जेव्हा प्रश्न विचारणार आहे तेव्हा आपल्याला सांगता आलं पाहिजे की विभक्तीचे मुख्य प्रकार किती आहेत? आठ आहेत. त्यामध्ये प्रथमापासून तर सप्तमीपर्यंत तुम्ही कंटिन्यू घेऊ शकता, सारखे म्हणू शकता, परंतु शेवटचं जे आहे ते अष्टमी नाही म्हणायचं, तर त्याला संबोधन असे म्हणायचं. तर आपल्याला निश्चितच कळालं असणार की विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. आता प्रथमापासून तर संबोधनापर्यंत, आणि या विभक्तीचे वचन, एक वचन आणि अनेक वचन असे आपल्याला त्याचे जे आपण जे पाहिले आपण प्रत्यय, ते प्रत्यय आहेत. आता प्रथम विभक्तीमध्ये कोणताही प्रत्यय नाही. आता उदाहरणार्थ आपल्याला जर म्हटलं राम आंबा खातो, राम आंबा खातो, यामध्ये राम हा काय आहे? नाम आहे, परंतु याला कुठलाही प्रत्यय लागलेला आहे का? उदाहरणार्थ बघा, आपण हेच वाक्य बघा, फक्त आपल्याला काय करावं लागेल, रामने आंबा, राम आंबा खातो असं लिहावं लागेल. काय लिहावं लागेल? राम आंबा खातो. बघा आता आपल्या लक्षात आलंय की राम आंबा खातो यामध्ये ही जी विभक्ती आहे, कारण की राम याच्या समोर कुठलाही प्रत्यय आले नाही, प्रत्यय आले नाही म्हणजे प्रथमा विभक्ती, राम आंबा खातो. त्यानंतर द्वितीया, द्वितीय विभक्तीमध्ये सुद्धा सलाते, सलानाते. आता आपण म्हणाल की सलाते सलानाते काय आहे, तर स हे प्रत्यय आहे. स हे एखाद्या शब्दात म्हणजे राम, रामास आहे की नाही, रामाला, सीतेला, म्हणजे असे जे बदल झालेले आहे असे शब्द या शब्दाच्या शेवटी लागतात, त्याला प्रत्यय असतात विभक्तीचे, ते महत्वाचे आहे. आणि नंतर अनेक वचनामध्ये सुद्धा सला नाते असा आपण प्रत्येकाचं पाठ करू शकतो. तृतीया सुद्धा आहे, चतुर्थी आहे. आणि एक लक्षात ठेवा, द्वितीय आणि चतुर्थीचे जे प्रत्यय आहेत ते सारखे आहेत. आपण डिटेलमध्ये पीपीटी द्वारे देखील आपण बघणारच आहोत. चला तर मग आता आपण पीपीटी कडे जाणार आहोत. विद्यार्थ्यांनो, की आज आपल्याला दिसतंय, आपल्या स्क्रीन समोर दिसतंय बघा, इयत्ता आठवीचा आपण विषय आपला जो मराठी आहे त्यामध्ये आपला घटक आपण बघितला, आपण रिकॅप घेतोय. बघा यामध्ये उपघटक आपण विभक्ती बघितलंय, त्यानंतर एक पुन्हा एकदा आपण सरावासाठी रिकॅप करतोय, पुनरुजळणी करतोय. अध्ययन निष्पत्तीची आहे, व्याकरणाची घटकांची माहिती आपण घेतली घेतात आणि त्यांचा लेखनात सुद्धा योग्य वापर आपण करतो. त्यानंतर आपण विभक्तीची व्याख्या पाहिली. पुन्हा एकदा आपण सरावासाठी पुन्हा विभक्तीची व्याख्या आपण पाहणार आहोत. नामे व सर्वनामे यांचा वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारा संबंध ज्या विकारांनी दाखवली जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. आपण बघितलंय की नामे आणि सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. आपण बघितलंय. त्यानंतर बघा, त्यानंतर आपण बघितलंय की आता या विभक्तीची काही वैशिष्ट्ये आहेत. आपल्या स्क्रीन समोर सगळ्यांना दिसत असणार की या विभक्तीचे मुख्य वैशिष्ट्य आहे बघा, नामांना व सर्वनामांना प्रत्यय लागून विभक्तीची रूपे तयार होतात. आपण बघितलंय रामने, आपण राम म्हटलं तर प्रथम विभक्ती होईल, परंतु रामाला असं सुद्धा आपण म्हणू शकतो, रामाने सुद्धा म्हणू शकतो. जे प्रत्यय लाव लावलेले आहेत ते आपल्या लक्षात येतात. म्हणजे पहिलं वैशिष्ट्य आहे की नामांना आणि सर्वनामांना प्रत्यय लागून विभक्तीची रूपे तयार होतात. त्यानंतर ही रूपे क्रियापद आणि इतर शब्द यांच्याशी संबंधित निगडीत असतात. म्हणजे बघा, जसं आपण आपण बघितलं क्रियापद जे आता रामने आंबा खाल्ला, यामध्ये खाल्ला हे जे काय आहे क्रियापद आहे आणि त्याचा संबंध या विभक्तीचा त्याच्याशी असतो. आणि त्यानंतर पुन्हा एक लक्षात ठेवायचं, नामाचे किंवा सर्वनामाचे आपण बघितलं प्रत्यय कशाला म्हणायचं की नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करण्यासाठी त्याच्यापुढे जी अक्षरे जोडली जातात त्यांना प्रत्यय असे म्हणतात. मी प्रश्न विचारणार आहे बघा तुम्हाला सगळ्यांना, लक्षात ठेवा की प्रत्यय म्हणजे काय, सामान्य रूप म्हणजे काय. प्रत्यय म्हणजे लक्षात ठेवायचं की त्या अक्षराच्या समोर जोडलेली जी अक्षरं असतात शब्दाच्या समोर त्यांना काय म्हणायचं, प्रत्यय. अगोदरच्या याला काय म्हणायचं, उपसर्ग. त्यानंतर विभक्तीचे प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. आपण बघितलं. आता रामाला, आता राम हा शब्द आहे, परंतु राम हा शब्द असताना रामाला ला हे प्रत्यय लागण्याच्या आधी रामचं काय झालेलं आहे, रामा झालेलं आहे, म्हणजे हे सामान्य रूप झालेलं आहे. त्यानंतर बघा पुढची आपल्याला दिसतंय, बघा एक मिनिट, आता बघा इथं उदाहरणार्थ आपण बघणार आहोत. आता शब्द आहे भावाला, शाळेतून, पुस्तकांशी, फुलांचा, आईने असे शब्द आहेत बघा. आता याच्यामध्ये भावाला, आता यामध्ये मूळ शब्द कोणता येतो, भाऊ. भाऊ हा मूळ शब्द आहे आणि त्याचं सामान्य रूप काय झालेलं आहे, भावा झालेला आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि तेव्हा तुम्हाला मूळ शब्द कोणता आणि सामान्य रूप कोणतं हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. सर्व शाळा तयार आहेत का? बालापूर शाळा दिसतीये, निमखेडा शाळा, निमखर्डा शाळा दिसतीये, सगळ्यांनी तयार राहायचंय.
ज्या ज्या शाळा मला दिसत आहेत त्यांनी तयार राहायचंय. प्रश्न तुम्हाला विचारले जाणार, मूळ शब्द म्हणजे काय, सामान्य रूप म्हणजे काय. त्यानंतर बघा पुस्तकांशी, यामध्ये पुस्तक हे काय आहे, मूळ शब्द आहे आणि सामान्य रूप काय झालं त्याचं पुस्तका असं झालंय. त्यानंतर फुलांचा, यामध्ये फुल हे काय आहे, मूळ शब्द आहे आणि फुला हे काय आहे, सामान्य रूप आहे. त्यानंतर आईने, यामध्ये आई हे काय आहे, मूळ शब्द आहे आणि सामान्य रूप देखील बघा काही वेळा जशाल तसं राहतं, त्यामुळे यामध्ये सामान्य रूप देखील काय आहे, आई आहे. त्यानंतर बघा आपण बघितलं की या विभक्तीचे प्रत्यय आपण बघितले. प्रथमा विभक्तीमध्ये कुठलाही प्रत्यय नसतोय आणि त्याचं उदाहरण सुद्धा आपण बघितलं, राम आंबा खातो, यामध्ये राम या याला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही. त्यानंतर द्वितीयामध्ये द्वितीयाचे जे प्रत्यय आहेत ते स ला ते आणि स ला ना ते, यासाठी एक उदाहरण सुद्धा दाखवलेले आहे. जसं घर शब्द घेतला, जर प्रथमामध्ये घर हा शब्द नुसतं घर लिहावं लागेल आणि अनेक वचनामध्ये मात्र घरे होईल, परंतु आता द्वितीयामध्ये स प्रत्यय लावलं तर घरास असं होईल. त्यानंतर घराला ला असा शब्द होईल. त्यानंतर इकडे घरास घरांना हे सुद्धा बदल होईल. तृतीय विभक्ती जी आहे त्याचे प्रत्यय आहेत बघा. आता मला प्रत्यय डबल सांगायची गरज नाही. प्रत्यय म्हणजे अक्षराच्या शेवटी येणारा जो आपल्या शब्दाच्या शेवटी येणारा जे अक्षर असतं त्याला काय म्हणतात, प्रत्यय. आता हे ने हे प्रत्यय आहे तृतीयमध्ये, ने ए शी. जसं उदाहरणार्थ त्याचं उदाहरण सुद्धा दिलं आहे, घराने, घर हा मूळ शब्द झाला आणि घराने घराशी. त्यानंतर अनेक वचन रूप आहे त्याचं नी, शी, ई आणि ही. आणि त्याच्यानंतर घरांनी, जर आपल्याला म्हणायचं अनेक वचनामध्ये म्हणायचं असेल तर घरांनी असं होईल. त्यानंतर घराशी. त्यानंतर बघा चतुर्थी, आणि चतुर्थी आणि द्वितीय जरी सारखी असली तर योग्य ठिकाणीच आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. चतुर्थीचा जो प्रत्ययाचा वापर आहे जास्ती करून पद्य या घटकामध्ये. आता पद्य म्हणजे काय तुम्हाला पुन्हा सांगायची गरज नाही. पद्य म्हणजे आपल्या ज्या कविता असतात त्यामध्ये या चतुर्थीचा या प्रत्ययांचा वापर केला जातो. त्यानंतर बघा पंचमीचे ऊन हून, म्हणजे उदाहरणार्थ घराहून, नंतर गावाहून असं आपण घेऊ शकतो. त्यानंतर षष्टीमध्ये सुद्धा आहे बघा, षष्टीमध्ये चा ची चे, घराचा, घराची, घराचे. त्यानंतर प्रत्ययामध्ये सुद्धा आता अनेक वचनामध्ये चे, चा, ची हे आहेत. त्यानंतर बघा उदाहरणार्थ घरांचे, घराच्या, घरांची असं हे होईल. त्यानंतर सप्तमी, सप्तमीचे जे प्रत्यय आहेत ते त ई आ आणि त ई आ. आता घरात, नंतर पुन्हा अजून वेगवेगळे आपल्याला घेता येते. रामाला, याच्यामध्ये समजा आता ला आता आपण बघितलंय, परंतु जे आ हा हे प्रत्यय आलं म्हणजे त्याच्यामध्ये सप्तमी हे प्रत्यय आलं. त्यानंतर संबोधन. आता संबोधनाविषयी सांगायचं म्हणजे विद्यार्थ्यांनो, बाळांनो सांगायचं म्हणजे संबोधन हे जे वापरले जातं हे एखाद्याला हाक मारण्यासाठी, मुलांनो, नंतर आपण घरांनो असा शब्द वापरला जातो. त्यामुळे हे संबोधन हे सुद्धा विभक्तीचा प्रत्यय, विभक्ती ही महत्वाची आहे. लक्षात ठेवा, विभक्ती एकूण आठ आहेत, प्रथमापासून संबोधन पर्यंत हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यानंतर आता आपण लक्षात ठेवायचंय, प्रथम विभक्तीला प्रत्यय नसतो, यातील काही प्रत्ययांचा उपयोग केवळ पद्यात होतो. तुम्हाला सांगितलं चतुर्थी हे जे आहे एकवचन ते सप्तमी एकवचन आ हे मात्र पद्यामध्येच वापरले जातं. पद्य म्हणजे काय? कविता. त्यानंतर अनेक वचनी प्रत्यय लाव लावताना प्रत्ययापूर्वी अक्षरांवर अनुस्वार येतो. म्हणजे उदाहरणार्थ घर, घरांना, म्हणजे बघा घर हे शब्द आहे, परंतु ज्यावेळी त्याचं अनेक वचन करतो आपण घरांना, रावर काय आलेले आहे? अनुस्वार आला आहे. त्यानंतर नामाप्रमाणे सर्वनामांना देखील प्रत्यय लावून रूपे तयार होतात, ते देखील आपण बघितलंय. काय तर बालमित्रांनो, मजा आली की नाही? खूप आनंदही मिळाला असेल. आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या तयारीत देखील आपण या सगळ्या तासिकेमध्ये उपस्थित राहिलात आणि छान पद्धतीने आपण विभक्ती समजून घेतली. आणि महत्वाचा असा आपला हा पाया, भाषेचा पाया असलेला विभक्ती घटक आपण छान पद्धतीनं आपण सर्व शाळांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेत, तोपर्यंत धन्यवाद.